त्यांनी असं देखील म्हटलं आहे, तुमची सत्ता विधानभवनात, आमची सत्ता रस्त्यावर.
मग रस्त्यावर गोट्या खेळा. पहलगाममध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत आणि अमराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही.
raj thackeray असंही म्हणाले की मनसैनिकांना असं म्हणाले की तुम्ही जर उद्या कोणाला म्हणजे मारहाण कराल किंवा काही झालं तर त्याचे व्हिडिओ काढू नका.
त्यांनी असं देखील म्हटले, तुमची सत्ता
मला तर या सगळ्या गोष्टीचा उद्विग्नता येते. पहलगाममध्ये त्या लोकांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या. पहलगाममध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. दोन्ही गोष्टी उद्विग्नता करणार आहेत. आणि मग व्हिडिओ काढा नका काढू, पण हिंदूंना चोपण्यामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतोय ना, हा अख्खा महाराष्ट्र पाहतोय. सरकारने तर कडक पावलं उचलावीच. आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मोठा पक्ष आहोत, मोठा भाऊ आहोत, मोठी जबाबदारी आहे, म्हणून मर्यादा सांभाळून आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडतो आहोत. पण हे प्रकार वाढता कामा नयेत. मराठी माणसाच्या अस्मितेची चिंता भाजपच करील आणि अमराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही.
त्यांनी असं देखील म्हटलं आहे, तुमची सत्ता विधानभवनात, आमची सत्ता रस्त्यावर.
मग रस्त्यावर गोट्या खेळा. ही पण गोष्ट स्पष्ट करतोय की सन्माननीय raj thackeray यांनी amit shah यांचा केलेला उल्लेख म्हणजे amit shah यांच्याबद्दल असलेली भीतीच त्यांच्या तोंडून आलेली आहे. एवढं इंग्रजीला बोलल्यावर raj thackeray यांना पोटशूळ उठण्याचं कारण काय? काय amit shah मराठी हिंदी कुठल्या विषयात बोलले होते का? नाही. ते इंग्लिश विषयावर बोलल्यावर यांचा पोटशूळ उठला आणि त्यामुळे ही सगळी मंडळी घाबरलेली आहेत.